हा?
चालतंय.
नमस्कार, आपण या ठिकाणी अण्णा बारवे जे आहेत यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी द्राक्ष बागेसाठी गेल्या वर्षी त्यांनी दमन कंपनीचे भरपूर असे प्रोडक्ट वापरलेत. त्यांना त्याचे जे काही अ, चांगले रिझल्ट आले ते आज आपल्याशी शेअर करणार आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आमच्या कंपनीबद्दल जे काही तुम्हाला प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट आले त्याच्याबद्दल अ, तुम्ही थोडंसं शेअर करा की कशा पद्धतीने वापरले आणि काय. तर अण्णा, आपण जे आहे की बायो तीनशे तीन जो प्रोडक्ट आहे आपला, तर तो वापरलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
मी सुरुवातीला आर्लीमध्ये बायो तीनशे तीन वापरलं थ्रिपसाठी, बायो तीनशे तीन.
हम्म, हम्म,
त्यावेळेला बायो बायोलॉजिकल प्रॉडक्ट असल्यामुळं का वगैरे रेशिड्यूच्या वगैरे चिंता नाही, मी सुरुवातीलाच वापरले पण ते बायो बायो तीनशे तीन आणि रिझल्ट पण मिळाले.
हम्म. बरोबर. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की आ, तुमचा आम्हाला फोन पण आला होता बायोटी आणि बायो एम बद्दल, की जे आपले दोन प्रोडक्ट आहेत की तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये किंवा रेसिड्यू फ्रीसाठी हंड्रेड पर्सेंट तुम्हीच आम्हाला सांगितलं की बा मी वापरला आणि माझा रिझल्ट नीलमध्ये आला, तर त्या दोन प्रोडक्टबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी सुरुवातीला माझ्या सफेदच्या बागा होत्या, त्यामध्ये आम्हाला चेक करायला लागायचं ना सगळं रेसिड्यू वगैरे.
हम्म, हम्म,
मग त्या बागेमध्ये लास्ट कंडिशनला काय थ्रिप्स आणि लाल कोळी, लाल कोळी आणि थ्रिप्ससाठी मग त्या व्हरायटीला आम्हाला दुसरा पर्यायच नव्हता, कारण दुसरं काही वापरावं तर त्याचा रेसिड्यू यायचा आणि एवढ्या सोन्यासारखा माल जर तयार झाला तरी तो त्याचा रेसिड्यू जर निघाला तर तो माल आम्हाला युरोप मार्केटसाठी पाठवता येत नव्हता.
हम्म, हम्म. बरोबर.
पण नंतर आम्ही मग तुमचं बायोटी आणि हे बायोएम, तर सुरुवातीला मी बायो बायोएम वापर बायो बायोटी वापरलं थ्रिप्ससाठी आणि नंतर कागद काढल्यावर बायोएम वापरलं, तरी मला दोन्ही प्रॉडक्टचे तुमच्या रिझल्ट मिळाले.
बायो एम. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां, अच्छा,
आणि रेसिड्यू चेकला दिला मी तर पण त्याच्यात काही निघालं नाही, बायोटी निघालं नाही, बायोएम वगैरे काही असं म्हणजे त्याचं काहीच निघालं नाही तुमच्या प्रॉडक्टमधलं.
ओके, ठीक आहे.
गेली दोन वर्ष वापरतोय आपण.
मी गेले दोन वर्ष सतत वापरतो त्या प्लॉटला. मग दोन वर्षापूर्वी तो प्लॉट माझा चेक झाला होता रेसिड्यू, तो रेसिड्यू फ्री आला होता.
हम्म, ठीक आहे.
गेल्या वर्षी तर काय प्लॉट माझा चेक नव्हता, प्लॉट चांगला नाही झाला नव्हता, परंतु मी वापरलं होतं.
हम्म, हम्म. चालेल. अण्णा, तुम्ही आमचे हे जे प्रोडक्ट वापरले, जो शेअर आमच्याशी रिझल्ट शेअर केले त्याच्याबद्दल खरंच तुमचा आभारी आहे. आम्ही यावर्षी नवीन नवीन जे आमचा ओकिओ प्रोडक्ट आहे, लिग्निन बेस आहे, की जो तुमच्या द्राक्षामध्ये फायबर फॅट्स वाढवण्याचं चांगलं काम करू शकतो आणि द्राक्षामध्ये सेटिंग असेल किंवा गळ जी असेल गळ कमी करण्याचं काम करेल, त्या प्रोडक्टचंही तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवू. किंवा आपल्याकडे डेम्फो ट्वेल्व म्हणून एक प्रोडक्ट येत आहे जो भुरीसाठी काम करेल ऑर्गॅनिकमध्ये, त्याच्या संदर्भात बी आम्ही तुम्हाला वेळोवेळी अं, प्रात्यक्षिक दाखवून त्याचे रिझल्ट कसे आहेत, काय कसे आहेत हे तुमच्याशी शेअर करून तेच नंतर आपण प्लॉटमध्ये यूज करू. तुम्ही जे काही आमच्या कंपनीशी आदर अ, ठेवता आणि बाकीच्या लोकांना पण आमच्या कंपनीबद्दल मार्गदर्शन करता, असंच तुमचं मार्गदर्शन आम्हालाही राहू वेळोवेळी, कारण काही प्रोडक्ट आम्हालाही माहीत नसतं आमचे प्रोडक्ट कसे रिझल्ट देऊन जातात ते आम्हाला शेतकऱ्याकडूनच कळतं आणि ते कार्य तुम्ही केलं त्याच्याबद्दल खरोखर तुमचा आभारी. नमस्ते.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
अ, मी दमन कंपनीकडून आहे. आपण आता सध्या अ, दिलीप शुक वराडे यांच्याकडे आलेले आहे. तर आपण त्यांच्याशी अ, त्यांना जे प्रॉडक्टचे रिझल्ट आले त्याबद्दल माहिती ते सांगतायत, आपल्याला शेअर करू इच्छित आहेत.
बरं. परिचय.
नमस्कार, माझं नाव दिलीप वराडी. माझं एकूण क्षेत्र द्राक्षाचं यावर्षी मालाला सतरा अठरा एकर आहे आणि हे जवळजवळ वीस एकर ग्राफ्टिंग केलेलं आहे. मी दमन दमन कंपनीचे बरेच प्रॉडक्ट वापरलेत की त्याच्यामुळं मला खूप असा फायदा पण झालेला आहे. मी दमन प्लस वापरलं, एकरी कमीत कमी शंभर ते दीडशे एम एल या प्रमाणात वापरलं. त्याच्यामुळं घडाला ज्या पाकळ्या सुटायला पाहिजेत त्या पाकळ्या चांगल्या प्रकारे सुटलेल्या आहेत. तसंच मी दावणीसाठी त्यांचं कॅपटॉप डेम्फोमिल, कॅपटॉपमध्ये डेम्फोमिल टाकलं, त्याचं प्रमाण अडीच एम एलने मी घेतलं होतं, त्याचाही मला दावणीसाठी खास रिझल्ट आलेला आहे. तसंच मी ओक्युओ ज्यावेळेस पाऊस चालू असतो आणि खूप ड्रॉपिंग होण्याची भीती असती त्यावेळेस ओक्युओ एकरी दहा ग्रॅम ह्या प्रमाणात स्प्रे घेतलेला आहे तीस बत्तीसाव्या दिवशी. तसंच थ्रिप्स माईटसाठी बायो तीनशे तीन, आळीसाठी दमन सत्तेचाळ वगैरे हे पण प्रोडक्ट वापरलेले आहेत. पेस्टिंगमध्ये ज्यावेळेस मी छाटणी घेतो त्यावेळेस मी पेस्टिंग करण्यासाठी आपल्या पेस्टिंगसाठी रोटेला डॉर्मॅक्समध्ये रोटेला टाकलेलं आहे, त्याचा पण चांगला रिझल्ट आला. बाग एकसारखी अशी फुटून येते. असे बरेच प्रोडक्ट मी वापरलेले आहेत.
दिलीप शेठ, आपण सेली वापरलं होतं.
सेलिओ वापरलं मी. सेलिओ ज्यावेळेस पानात पिवळसरपणा वगैरे येतो ना त्या टायमाला मी वापरलो, पण सेलिओचा मला खास रिझल्ट आला, पानात हिरवगारपणा आला एकदम. आणि तसंच तुमचं M C N two micronutrient आहे, खूप चांगला रिझल्ट येतो. एकरी काय ते प्रमाण पन्नास ग्रॅम ना, एकरी पन्नास ग्रॅम प्रमाण ह्या प्रमाणात वापरलं, एम सी एन टूचा खूप सुंदर रिझल्ट आला मला मायक्रोन्यूट्रन.
हो. तर आपण अं,
माझा माल सॅम्पलिंगला गेला होता, माल रेसिड्यू फ्री निघाला, डी जे एक्सपोर्टला दिला, भाव मला भेटला एकशे पाच रुपये किलो.
चांगला रेट.
नमस्कार, आज या ठिकाणी आपण अ, गणेश भाऊ कोल्हे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. त्यांनी जे काही आपले दमन कंपनीचे औषध आहेत, गेल्या वर्षी त्यांनी वापरलेले आहेत, त्यांना त्याचे अ, जे काही रिझल्ट आले आहेत ते आपल्याशी आज शेअर करतील. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जे काही आपले प्रोडक्ट वापरलेत ते तुम्ही आम्हाला शेअर करावेत की त्याचे रिझल्ट कसे आले. सुरुवातीला तुम्ही आम अ, तुमचा परिचय करून द्या आणि त्यानंतर कंपनीबद्दल थोडेसे दोन शब्द बोला.
नमस्कार, मी गणेश कोल्हे. नारायणगावमध्ये माझ्याकडं पंचवीस एकर द्राक्ष व पंधरा एकर डाळिंबाची शेती आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर बऱ्याच वर्षापासून मी दमन प्लसचे प्रॉडक्ट वापरतो आणि त्यांचा मला अतिशय चांगला रिझल्ट येतो. सुरुवातीच्या काळामध्ये दमन प्लस वापरला असून नंतर बायो तीनशे तीन, थ्रिप्स आणि सकिंग पेस्टसाठी वापरलं. द्राक्ष आणि डाळिंब या दोन्ही पिकांसाठीही त्याचा वापर केला आणि अतिशय चांगले रिझल्ट वापरले. बायो तीनशे तीनची मला वाटतं अतिशय जास्त त्या तुलनेमध्ये बाकीच्या इन्सेक्टिसाईडच्या तुलनेत जास्त किंमत असूनही तीन तीन चार चार पेट्या या प्रमाणामध्ये मी ते वापरले. त्याच्यानंतर शेवटच्या काळामध्ये कलरसाठी आबा म्हणून जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा चांगलं वाप चांगले रिझल्ट आहेत त्याचे आणि भरपूर वापरलेले.
आबा. अच्छा. ओकिओचा एक स्प्रे काढला होता.
हां, घड जिरू नये म्हणून ओके सुद्धा वापरले आणि त्याचेसुद्धा अतिशय चांगले रिझल्ट मला मिळालेले आहेत. मागच्या वर्षी तर मोठ्या प्रमाणामध्ये साधारणपणे सात सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या काळामध्ये प्रचंड जोराचे पाऊस झाले.
हो,
या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या प्रॉडक्टमुळं मला द्राक्षबाग वाचवण्यास मदत झाली.
धन्यवाद गणेश भाऊ. आपण जे काही कंपनीचे प्रोडक्ट वापरलेत आणि त्याचे रिझल्ट चांगले आले आहेत. यावर्षी आम्ही नवीन नवीन जे काही प्रात्यक्षिक आहेत त्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला नवीन नवीन माहिती पुरवण्याचं काम करू. त्याचप्रमाणे आपला डेम्प ट्वेल्व म्हणून एक भुरीसाठी नवीन ऑर्गॅनिकमध्ये प्रोडक्ट यायला लागला आहे की जो आपण रेसिड्यू फ्रीसाठी जे एक्सपोर्ट बागा करतो त्याच्यामध्ये यूज करू शकतो. त्याचंही प्रात्यक्षिक देऊ. त्याचा जो काय रिपोर्ट आहे, अनालिसिसचा रिपोर्ट आहे, तो सुद्धा तुम्हाला पूर्तता करून तो कसा पात्र आहे हे सिद्ध करून दाखवू. त्याचबरोबर ओकिओ तुम्ही गेल्या वर्षी वापरला, परंतु ओकिओचा अजून तेवढ्या प्रमाणामध्ये लोकांना माहिती नाही आहे की ओकिओ हा लिग्निन बेस प्रोडक्ट आहे आणि द्राक्षामध्ये ज्यावेळेस ढगाळ वातावरण चालू होतं त्यावेळेस लिग्निनची फार मोठ्या प्रमाणात गरज पडते. तर ते सुद्धा आम्ही यावेळेस प्रात्यक्षिकामधून तुम्हाला दाखवून देऊ. तुम्ही जे काही रिझल्ट आज आमच्याबरोबर शेअर केले त्याच्याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. आज आपण आलेलो आहोत गुंजाळवाडीमध्ये. गुंजाळवाडीमध्ये आपण भेटणार आहोत राहुल शेठ वायकर यांना. तर राहुल शेठ वायकर यांनी गेली साधारणपणे चार पाच वर्षापासून दमनचे प्रॉडक्ट वापरतायत. गेल्याही वर्षी मी त्यांना डेमो म्हणून रुटेला हा प्रॉडक्ट दिला होता आणि ह्याही वर्षी त्यांनी तो वापरलेला आहे. तर आपण त्याचे रिझल्ट किंवा दमनचे इतर प्रॉडक्टचे जे रिझल्ट आहेत ते आपण स्वतः राहुल शेठच्या तोंडून ऐकू.
मी राहुल भास्कर वायकर, गाव गुंजावडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून द्राक्ष शेती करतो आहे. मी चार पाच वर्षापासून दमनचे प्रॉडक्ट यूज करतो आहे. त्यांचं रुटेला हे छा पेस्टिंगच्या दरम्यान मी टाकलं होतं. त्याचं कमीत कमी दोन ते आपल्या साधारण पेस्टिंगपेक्षा दोन तीन दिवसाचा फुटण्यामध्ये फरक दिसून आला. त्यांनी
पंच पंच वगैरे कसे होते त्याचे?
आणि त्याचे बंच, गडाचे बंच चांगले होते, पाकळीदार होते.
ओके, तुम्ही ह्या वर्षी रोटेलाचा वापर केलाय का?
हो, केला आहे बऱ्याच प्लॉटमध्ये. कमीत कमी माझ्याकडं दहा ते अकरा एकर शेती आहे, द्राक्ष शेती.
हं, हं.
त्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच एकरच्या दरम्यान मी रोटेलेचा वापर केला.
रोटेला वापर.
एक मिनिट.
ओके, चालेल. गेल्या वर्षी तुम्ही रोटेला वापरलं होतं, त्यावेळेस जे रिझल्ट आले ते तुम्ही सांगितले. या वर्षी काय काय रिझल्ट वाटतंय तुम्हाला रोटेलाचे?
रोटेलामध्ये कमीत कमी दोन ते तीन दिवस प्लॉट आर्लीमध्ये जातो.
हं.
अं, परत एकसारखे फुट येते, डोळे एकसारखे निघतात, बंच चांगले निघतात.
अच्छा, ओके, चालेल. गेल्या वर्षी आपण अं, दमन प्लस पण डीपला वापरलं होतं, त्याचे रिझल्ट कसे आले होते तुम्हाला?
हो, वापर. त्याचे रिझल्ट चांगले आले होते. त्यामधून अं, गडाची लांबी, पाकळ्यांची लांबी व्यवस्थित भेटली गेली होती.
हं. पॉईंट वगैरे चांगला भेटला होता आपल्याला.
हो हो हो.
आणि अजून एक अं, पाकळी आणि घडातलं अंतर हेही चांगलं वाढलं होतं.
अंतर हे चांगलं वाढलं होतं.
त्यामुळं अं, तुम्ही माझ्याशी एक्सपिरियन्स शेअर केला होता त्यावेळेस की थिनिंग वगैरे कमी लागली थोडी.
हो हो हो. हम्म, त्यामुळं थिनिंग कमी लागली होती.
ओके, दोन प्रॉडक्ट वापरलेले आहेत, इतरही प्रॉडक्ट वापरता वापरता तर ह्या दोन प्रॉडक्टबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
अं, दमनचे प्रोडक्ट तसं चांगले रिझल्ट देतात आहे.
हं.
अं, शेतकऱ्यांनी वापरायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
ओके, चालेल, धन्यवाद. आपण प्रॉडक्ट वापरले त्यावर त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही जो तुमचा एक्सपिरियन्स आहे तो शेअर केला त्याबद्दलही धन्यवाद. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गुंजाळवाडीमध्ये. गुंजाळवाडीमध्ये आज आपण दीपक शेठ वायकर यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. स्वतः दीपक शेठ यांच्याशी आपण दमन कंपनीचे प्रॉडक्टचे माहिती आणि त्यांना आलेले एक्सपिरियन्स शेअर करणार आहोत.
नमस्कार, मी दीपक वायकर, मुक्काम पोस्ट गुंजाळवाडी. माझी गुंजाळवाडीमध्ये द्राक्ष बाग आहे.
गुंजाळवाडीमध्ये हे टोटल आपलं क्षेत्र किती आहे म्हणजे द्राक्षाचं?
गुंजाळवाडीमध्ये माझं साधारणतः दहा बारा क्षेत्र आहे आणि कोडं दहा बारा क्षेत्र आहे माझं.
ओके, तर आपण यामध्ये दमनचे कुठले कुठले प्रॉडक्ट वापरता आणि त्याचे रिझल्ट कसे कसे आलेले ते आम्हाला थोडक्यात
मी दमन कंपनीचे साधारणतः दमन प्लस, सिलिओ, आबा आणि ओक्यू हे चार प्रॉडक्ट वापरले आहेत.
ओके.
त्या सुरुवातीच्या काळामध्ये दमन प्लस हे घडाचं लॉंगेशनसाठी वापरलं होतं, घडाची लांबी, पाकळ्यांमधलं अंतर वाढण्यासाठी वापरलं होतं. त्यानंतर तुमचं ओक्यो गेल्या वर्षी फ्लावरिंगमध्ये बागा असताना आमच्याकडं खूप प्रमाणात गळ होत होती, तर त्यावेळेस आम्ही ओक्यो एकरी दहा ग्रॅम, एस एसचे त्यात जी ए पाच ग्रॅम असं एकत्र करून एस एसने स्प्रे केला होता. त्या काळात आमची साधारणतः म्हणजे माझ्याबरोबर जी बाग असून त्या बागेमध्ये नुकसान बऱ्यापैकी झालं, पण आपल्या बागेमध्ये एक वीस टक्के नुकसान होऊन बाकीचे प्लॉट व्यवस्थित राहिला होता. त्यानंतर सिलिओ आणि आबा शेवटच्या म्हणजे कलर पिगमेंटच्या काळात ज्यावेळेस कलर म्हणजे खूप आबाळ होतं बागेवर, म्हणजे वरतून ऊन कमी होतं, त्यावेळेस आम्ही सिलिओ आणि आबा यांचे म्हणजे कलर पिगमेंटसाठी, शुगर येण्यासाठी याचे स्प्रे दोन दोन स्प्रे घेतले होते. तर आम्हाला याचे बऱ्यापैकी रिझल्ट आले होते. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत बुवा थोडंसं वातावरण खराब असल्यामुळं म्हणावं असं आम्हाला ॲव्हरेज टनेज भेटलं नाही, पण बुवा बाकीच्या प्रॉडक्टमुळं काही गोष्टी शुगर येणे, कलर येणे किंवा पाकळ्यामधलं अंतर वाढणे, मण्याची लांबी वाढणे या गोष्टी सगळ्या व्यवस्थित झाल्या होत्या.
ओके. अ, याच्या व्यतिरिक्त तुमच्या बागेमध्ये ज्यावेळेस अ, घड म्हणजे रेसिड्यू फ्री होत असतो त्यावेळेस तुम्ही डेम्फोमिल आणि अल्गा वापरलं होतं, त्याच्याबद्दल थोडासा एक्सपिरियन्स शेअर करू शकता का?
शेवट टप्प्यामध्ये साधारणतः सुरुवातीच्या काळामध्ये फ्लॉवरिंगच्या एक दहा टक्के फ्लॉवरिंगच्यामध्ये तर आमच्याकडं म्हणजे सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक तुमच्या डॅम्फोमिलमध्ये आहे आणि आल्गामध्ये, तर आल्गा आणि डॅम्फोमिल हे आम्ही एकत्र साधारणतः फ्लॉवरिंगच्या काळामध्ये मारलं होतं.
हम्म, हम्म.
बुवा थोडी कूज वगैरे साठी बुवा त्यात फॉस्फरस थोडंसं पोटॅश असल्यामुळं त्याला आणि शेवट टप्प्यामध्ये आमच्याकडं भोरी येऊ नये म्हणून किंवा डाऊन येऊ नये म्हणून पाऊस झाले होते. तर त्या पावसा म्हणजे पूर्ण काम म्हणजे साधारणतः बारा ते अकरा बारा एममध्ये साधारणतः आम्ही एक तो आल्गा आणि डॅम्पोमिलचा स्प्रे घेतला होता.
ओके, चालतंय. याचबरोबर आपल्याकडे जितू शेटभोर ही अ, प्रगतशील शेतकरी आहेत. यांनी सुद्धा दमन कंपनीचे भरपूरसे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. त्या त्यांनी रुटेलाचा समावेश केला होता, त्यानंतर दमन अ, दमन प्लस आणि ओक्यो याचाही समावेश होता. आपण त्यांच्या तोंडून थोडंसं ऐकू.
नमस्कार, माझे नाव जितेंद्र भोर. अं, माझ्याकडे तीन एकर अ, द्राक्ष बाग आहे. मी मागच्या वर्षी अ, आपल्या पेस्टिंगमध्ये रुटेलाचा वापर केला होता. तर रुटेलाचा वापर केलेल्या बागेमध्ये मला अ, म्हणजे बाग निघताना, म्हणजे फुटवा होताना एकसारखी बाग फुटली होती. आणि त्यानंतर फ्लॉवरिंगमध्ये आम्ही पाऊस होता, त्यामध्ये ओकिओ आणि दमन प्लसचे स्प्रे घेतले होते. तर त्यामध्ये आम्हाला ज्या बागेमध्ये ओकिओचा स्प्रे घेतला त्या बागेमध्ये गळ ऊस म्हणजे या अ, गळीपासून आमच्या बागाची संरक्षण झालं होतं. म्हणजे इतर बागेच्या तुलनेत आमचं सत्तर एक टक्के त्यामध्ये चांगले आम्हाला असे रिझल्ट मिळाले होते.
ओके, चालेल. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.